विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या दृष्टीने उच्च न्यायालयात भक्कम बाजू मांडण्यासाठी शासनाकडून चांगल्या अभिवक्त्यांची नेमणूक करावी. राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानभवनात वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना विशाळगड मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन यांच्या वतीने विशाळगडावरील अतिक्रमणधारकांनी उच्च न्यायालयाकडून मिळवलेले स्थगिती उठवण्यासाठी चांगल्या अभिवक्त्यांची नेमणूक करणे तसेच विशाळगडावरील मंदिरे व योद्ध्यांच्या स्मारकांचा जीर्णोद्धार करणे याबाबतचे निवेदन विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला हिंदवी स्वराज्याचा वारसा आपल्याला अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्रातील कोट्यावधी जनता खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी आहे. परंतु दुर्दैवाने महाराजांचा अमूल्य ठेवा असलेला विशाळगड अतिक्रमणामुळे अडचणीत आला आहे. विशाळगडाच्या मुक्तीसाठी हजारो शिवप्रेमी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. सदर प्रकरण उच्च न्यायालयात गेल्यामुळे शासन स्तरावर अनेक गोष्टीसाठी बंधने आली आहेत. तरीही विशाळगड मुक्ती आंदोलन समितीची छत्रपती शिवाजी महाराजांवरती असलेली निष्ठा सोबतच आपणासारख्या कर्तृत्ववान व रयतेच्या कल्याणासाठी अहोरात्र काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक पावले उचलले जातील अशी अपेक्षा विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी व्यक्त केली. विशाळगड मुक्ती आंदोलनाने दिलेल्या निवेदनातील मागणीचा आपण अभ्यास करून विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या दृष्टीने उच्च न्यायालयात भक्कम बाजू मांडण्यासाठी चांगल्या अभिवक्त्याची नेमणूक करावी अशा आशयाचे पत्र वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्र्यांना ताबडतोब पत्र दिले. यावेळी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, विशाळगडावरील एकशे चौसष्ट बांधकामे जिल्हाधिकाऱ्यांनी अतिक्रमण बेकायदेशीर ठरविले आहे. या बांधकामामध्ये राहण्याच्या सोयीसाठी खोल्या, मांस शिजवण्यासाठी खोल्या, या खोल्यांमध्ये जुगार व पत्ते खेळले जातात. या खोल्यामध्ये दारू देखील प्राशन केली जाते. त्यामुळे किल्ल्याचे पावित्र्य नष्ट होत आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सदरचे अतिक्रमण तोडण्यासाठी एक कोटी चौतीस लाखांची तरतूद करून निधीही कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला आहे. परंतु यातील काही अतिक्रमणधारक कोर्टामध्ये गेल्यामुळे त्यांना उच्च न्यायालयामध्ये स्थगिती मिळाली आहे. प्रशासनाकडून वेळ काढूपणा, कोर्टात उपस्थित न राहणे अशा प्रकारचे प्रकार झाल्यामुळे स्थगिती उठवण्यासाठी वेळ लागत आहे. त्या अतिक्रमणधारकांना मिळालेली स्थगिती उठवण्यासाठी सरकारकडून चांगल्या वकिलाची नियुक्ती करण्यात यावी म्हणून प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या पद्धतीने सरकारच्या वतीने अफजल खानाच्या थडग्याभोवतीचे झालेले अतिक्रमण बुलडोझर लावून जसे जमीनदोस्त केले, तशाच पद्धतीने विशाळगडावर झालेले देखील अतिक्रमण जमीनदोस्त करावे. विशाळगडावरील नरवीर बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीची दुरावस्था झाली आहे. त्या ठिकाणी बाजीप्रभू व फुलाजीप्रभूंच्या शौर्याचे शिवभक्तांना स्फूर्ती देणारे भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी उभे करावे व किल्ल्यावर झालेली मंदिराची व ऐतिहासिक वस्तूंची पडझड दुरुस्त करावी व मंदिराचा जीर्णोद्धार करावा, अशा मागणी केल्याचे माजी आमदार नितीन शिंदे यांनी सांगितले. यावेळी भाजपाचे आमदार संजय केळकर, मराठा क्रांती मोर्चाचे आबासाहेब पाटील, चेतन भोसले, ओंकार पवार उपस्थित होते.